नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो उद्योगिनी योजना ही एक राज्य सरकारने सुरू केलेली नवीन योजना आहे. तर तुम्ही पाहिलं असेल की राज्य सरकार केंद्र सरकारच्या सहाय्यानं राज्यातील महिलांसाठी वेगवेगळ्या योजना राबवताना दिसत आहेत. तर मग आता ही उद्योगिनी योजना काय आहे? उद्योगिनी योजना ही योजना राज्य सरकारने केंद्र सरकारच्या सहाय्यानं महिलांसाठी व्यवसायासाठी कर्ज मिळावं म्हणून योजना आणण्यात आली आहे. तर या योजनेअंतर्गत अठ्ठ्याऐंशी प्रकारचे व्यवसाय सुरू करण्यासाठी महिलांना कर्ज उपलब्ध होतं. तर मग आता आर्थिकदृष्ट्या महिला सक्षम व्हाव्यात म्हणून ही योजना केंद्र सरकारने आणली आहे. या योजनेत किती कर्ज उपलब्ध होतं आणि हा अर्ज कसा करायचा आपण मित्रांनो या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मग नेमकं काय आहे केंद्र सरकारची ही उद्योगिनी योजना? तर उद्योगिनी या योजना ही महिलांना लघु उद्योग करून आर्थिक स्वावलंबी होता यावं म्हणून केंद्राने आणलेली योजना आहे. तर या योजनेमध्ये अठ्ठ्याऐंशी प्रकारचे उद्योग या योजनेच्या अंतर्गत येत असतात. तर उद्योगिनी योजनेच्या अंतर्गत महिलांना डायरेक्ट तीन लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकतं. तर केंद्र सरकारच्या या योजनेमागचा नेमका उद्देश काय आहे? तर केंद्र सरकारच्या आत्मनिर्भर भारत कार्यक्रमाचा एक उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यासाठी आर्थिक मदत करणं हा, त्यामुळेच उद्योगिनी योजना ही योजना आणण्यात आली असून या योजना महिलांना त्यांच्या पायावर उभं राहण्यास मदत करणार आणि सर्वात आधी कर्नाटक सरकारने ही योजना सुरू केली आहे. तर या आता या त्यानंतर केंद्र सरकारने देशभर ही योजना राबवण्यास सुरुवातसुद्धा केली आहे. तर केंद्र सरकारच्या महिला आणि बालविकास मंत्रालयाकडून ही योजना राबवली जाणार. तर या योजनेचा लाभ प्रामुख्याने ग्रामीण भागातील महिलांना होणार आहे. तर त्यांना या योजनेत कर्ज मिळण्यासाठी सुद्धा प्राधान्य मिळणार असतं. तर मग आता उद्योगिनी योजनेचे कर्ज आणि मर्यादा किती असणार आहे? तर सर्वप्रथम उद्योगिनी योजनेअंतर्गत महिलांना तीन लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे. तर मग आता या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदार महिलेचं कौटुंबिक उत्पन्न हे दीड लाख रुपयापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. त्याच महिलांना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. तर मग आता दिव्यांग महिला, विधवा आणि परित्यक्त्या त्यांच्यासाठी उत्पन्नाची मर्यादा ठेवण्यात आलेली असून या महिलांना व्याजमुक्त कर्ज आता मिळणार आहे. तर आता त्याच प्रकारे इतर प्रवर्गातील जर महिलांना दहा ते बारा टक्के व्याजदराने हे कर्ज मिळणार आहे. तर आता त्या बँकेकडून कर्ज दिलं जातं, त्या बँकेच्या नियमानुसार व्याजदर असतो. या योजनेसाठी अठरा ते पंचावन्न वयोगट ठेवण्यात आला असून महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे. तर या योजनेसाठी कर्ज करणाऱ्या महिलांनी त्यांचा क्रेडिट स्कोअर व्यवस्थित आहे का याची खात्री करून घेतली पाहिजे. महिलांनी आधी कर्ज घेतलं असेल आणि त्याची परतफेड केली नसेल तर कर्ज दिलं जाणार नाही असंही केंद्र सरकारने स्पष्ट त्या ठिकाणी बजावून सांगितलं आहे. तर मग आता या योजनेतून कर्ज मिळावीत म्हणून कुठली कुठली कागदपत्र लागणार आहे? तर सर्वप्रथम अर्जदारासह दोन पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे. अर्ज करणाऱ्या महिलेचे आधार कार्ड आणि जन्माचा दाखला, जन्माचा दाखला जर नसेल तर ते त्या ठिकाणी टी सीसुद्धा जोडू शकतात. तर दारिद्र्यरेषेखालील व्यक्तींनी शिधापत्रिकेची प्रत जोडायची आहे. उत्पन्न दाखला जो की दीड लाखाच्या आतमध्ये त्यांचं उत्पन्न असणं गरजेचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला, जात पडताळणी प्रमाणपत्र असेल तर जात प्र-, प्र-, प्रमाणपत्र, जर ते नसेल तर जातीचा दाखलाही त्या ठिकाणी चालून जाणार आहे. तर मग आता कर्ज मिळण्यासाठी संपर्क कुणाला करायचा आहे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो या व्हिडिओमध्ये आहे. तर उद्योगिनी योजनेच्या अंतर्गत कर्ज मिळवण्यासाठी महिलांना जवळच्या बँकेत संपर्क साधून, अ, शकतात. त्याचबरोबर, अ, बजाज फायनान्ससारख्या वित्तीय संस्थाही या योजनेच्या अंतर्गत कर्ज देण्यास सुरुवात केली आहे. तर मग आता भारतातील महिला या अंतर्गत, अ, स्वावलंबी व्हाव्या, त्यांचंही आर्थिक उत्पन्न व्हावं, पुरुषांच्या खांद्याला खांदा जोडून महिला आता काम करताना दिसत आहेत. तर मग अशा प्रकारे केंद्र सरकारने, राज्य सरकारने त्यांच्या सहाय्यानं महिलांसाठी ही नवीन योजना सुरू केली आहे. तर आता त्याचबरोबर ज्याही लाडक्या बहिणी आहेत, तर लाडक्या बहिणींना जर प तीन हजार रुपये आले नसतील तर एकोणतीस तारखेला आता लाडक्या बहिणीचे पंचेचाळीस रुपये थेट त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या खात्याला अपडेट आहे का, आधार लिंक आहे का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. अशा प्रकारे राज्य सरकार केंद्र सरकारच्या सहाय्यानं महाराष्ट्रातील तसेच देशातील पूर्ण महिलांसाठी काही ना काही योजना आता राबवताना दिसत आहे. तर मग आता उद्योगिनी योजना या ही योजना कशी तुम्हाला वाटली? तर उद्योग तुम्हाला करायचा असेल तर त्याला कर्ज लागतं आणि कर्ज अशा प्रकारे अशा बऱ्याच योजनामधून तुम्ही घेऊन स्वतः स्वावलंबी होऊन स्वतःच्या पायावर उभं राहून अशा प्रकारे पैसे तुम्ही कमवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. चॅनल पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ आपण घेऊन येत असतो.